करून करून हा रस्ता पाहिजे, याच्यासाठी आम्ही आलो. सर, मेगा कंपनीचं कोण आले?
नाही सर, मेगा चालेल नाही.
त्यांना विचारा. आता कंपन्यांना आम्हाला सांगून द्यायचं आहे, हा डांबरीकरण का होत नाही आम्हाला बघायचं आहे. पोलीस प्रशासनाला सांगा, तहसीलदार साहेबांना मी सांगून आलोय, त्यांचे प्रतिनिधी येतील आणि आम्ही मग त्यानंतर आमच्यावर काय कारवाई करायची ती करा, आम्ही तयार आहेत त्यासाठी. आमच्यावर सामाजिक 100वर केसेस आहेत, क्रिमिनल आणखी एक बी नाही, अभिमानाने सांगतो, गुन्हेगारीची एक बी केस आमच्यावर नाही. आमच्यावर याच्या केसेस असू शकतील, आम्हाला का नाही सांगा. हा रस्ता जवळजवळ गेली कित्येक वर्ष आम्ही पाठपुरावा करतोय. मागच्या वेळेस फक्त त्यांनी फक्त मुरुम टाकून दाबून घेतला हा रस्ता, खड्डे होते या रस्त्यावर. म्हणून आम्ही आपल्या सगळ्यांना विनंती करतो, आपण सर्व घाईत आहात, आम्हाला सगळं माहिती आहे, सगळ्याला घाई झालेली आहे, कुणालाच आयुष्यात वेळ नाहीये, प्रत्येकाला वाटतं की हे व्हावं, पण आम्हाला आजच्या दिवस सहकार्य करा. हा रस्ता का होत नाही आम्हाला विचारायचं आहे आणि हा रस्ता डांबरीकरण झाला पाहिजे, ते बी 8 दिवसात या रस्त्याचं काम आम्हाला करून पाहिजे, म्हणून आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. आणि आम्ही विनंती करतो की या ठिकाणी आपण ताबडतोब हा रस्ता आमच्यासाठी तयार करून द्यावा. या ठिकाणी प्रशासनाचे लोक येतील, थोडं आम्हाला सहकार्य करा, त्यानंतर आम्ही या ठिकाणी त्यांना जबाब विचारू आणि त्यानंतर मग तुम्हाला सांगितलं जाईल. कारण असं काय आम्ही अचानक आलेलो नाहीत, अचानक प्रशासनाला पत्र देऊन इथं आलेलो आहेत. आम्ही 15 दिवसापूर्वी निवेदन दिलेले आहेत रीतसरपणे, म्हणून सहकार्य करा. केज विकास संघर्ष समिती या रस्त्यासाठी गेले अनेक वर्षापासून, कारण हा केजचा भाग आहे पूर्ण समोरच्या याच्यापर्यंत, म्हणून आमची जिम्मेदारी ती केजच्या हद्दीतला रस्ता आमचा, म्हणून हा आम्ही या ठिकाणी नसता. हा जर कळंबच्या हद्दीत असता तर आम्ही इकडे आलो बी नसतो, कळंबवाल्यांनी ते बघितलं असतं. पण शेवटी रस्ता कुठलाही असू द्या, जनतेसाठी हा रस्ता का होत नाही हा रस्ता सांगा. यासाठी आता आम्ही हे आंदोलन आमचं आहे. आम्ही पुन्हा एकदा विनंती करतो आपल्या सगळ्यांना, जे कोणी असतील थोडंसं आमच्यासाठी सहन करा. रस्ता रोखणं आमचा हा काही हे नाही आहे, परंतु या ठिकाणी या रस्त्यासाठी साहेब, या ठिकाणी तुम्ही पोलीस प्रशासनाला बोला, विनंती तुम्हाला.
बोडगाव पोलीस स्टेशन, अहो, त्यांनाच बोलण्यासाठी तुम्हाला विचारायला लागलो मी.
ऐका ना. हो हो हो, सांगा.
गाडी आहे नाही तो.
गाडी आहे ना तिथं.
नाही, ऐका ना, थोडं विनंती. आता आजच्या दिवस आता प्रत्येकाची समस्या असते.
नंबर आहे का त्याचा?
हा?